नमस्कार, मी उमेश घोंगडे, bakhar live मध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत. विधानसभेच्या आखाड्यात आज आपण लातूर जिल्ह्यातल्या औसा विधानसभा मतदारसंघासंदर्भात चर्चा करणार आहोत. या मतदारसंघामध्ये थेट लढत आहे ती इथले विद्यमान जे आमदार आहेत abhimanyu pawar आणि याच मतदारसंघातले जे माजी आमदार आहेत दिनकर माने, माने वर्सेस abhimanyu pawar अशी ही लढत आहे, थेट दुरंगी लढत आहे. आणि इथला जो एकूण मतदार आहे तो लिंगायत मतांचा जरी प्रभाव असला तरी मराठा मतदार सुद्धा इथं मोठ्या संख्येनं आहे. मराठवाड्यामध्ये एकूण मनोज जरांगेंचं जे काही आंदोलन सुरू आहे त्या आंदोलनाचा परिणाम सुद्धा या मतदारसंघाच्या मतदानावरती होऊ शकतो. लिंगायत समाज अभिमन्यू पवारांच्या बाजूने जाण्याची शक्यता आहे. मात्र मराठा मतदार सुद्धा तितकाच महत्वाचा आणि अन्य ओबीसी सुद्धा या मतदारसंघात आहेत. दिनकर पवार या मतदारसंघात पूर्वी अगदी दोन हजार नऊ पूर्वी सुद्धा आमदार होते. शिवसेनेकडनं ते आता उमेदवार आहेत. यापूर्वी देखील ते शिवसेनेचेच आमदार होते. लातूर जिल्ह्यातला हा अत्यंत महत्वाचा असा मतदारसंघ आहे. abhimanyu pawar हे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे निकटवर्तीय समजले जातात. एकेकाळी त्यांचे ते स्वीय सहाय्यक म्हणूनच काम करत होते. असा हा एकूण मतदारसंघ आहे. या मतदारसंघात नेमकं काय घडतंय, नेमकं राजकारण काय सुरू आणि वातावरण कोणाचं, आपण आता अविनाशजीशी बोलूया, त्यांच्याकडनं समजून घेऊया. अविनाशजी, नेमकं अभिमन्यू पवारांची काय परिस्थिती आज?
abhimanyu pawar अगदी लोकसभा निवडणुकीच्या म्हणजे अगोदरपर्यंत abhimanyu pawar हे थोडेसे अडचणीत असल्यासारखं वाटत होतं, परंतु baswaraj patil murumkar हे तिथले माजी आमदार आहेत. दोन हजार एकोणीस मध्ये ते निवडून आले होते आणि लिंगायत समाजाचे संपूर्ण लातूर पट्ट्यातले एक मोठे नेते म्हणून ते ओळखले जातात. विशेष म्हणजे congress चे कार्याध्यक्ष होते आणि त्यांनी भाजपमध्ये प्रवेश केला लोकसभा निवडणुकीच्या तोंडावर. तर त्यामुळे लिंगायत मतं ही abhimanyu pawar यांच्याकडे वळण्याची शक्यता खूप वाढलेली. कारण या भागामध्ये काय झालं की आता congress च्या पुढे सगळ्यात मोठा प्रश्न असा आहे की लिंगायत समाजाने अनेक बैठका घेतल्या आणि लिंगायत समाजाला या मतदारसंघामध्ये उमेदवारी द्यावी अशी मागणी केली होती, परंतु congress ने ते काही ऐकले नाही. ते दिनकर माने यांना उमेदवारी दिली. लिंगायत समाजाचे अनेक नेते congress कडून इच्छुक होते, म्हणजे अगदी नावं सांगायची झाली तर शेषराव पाटील नावाचे लिंगायत समाजाचे कार्यकर्ते आहेत, तर त्यांच्यासाठी बैठका घेतल्या गेल्या. श्रीशैल्य उडगी नावाचे लातूरचे जिल्हाध्यक्ष आहेत. तर ह्या सगळ्यांना ते लिंगायत समाजाला असं वाटतं की आपल्याला कुठेतरी डावललं जातंय. याचं कारण असं की लातूर जिल्हा आहे, तर लातूरमध्ये अमित देशमुख, धीरज देशमुख लढतायत, इकडच्या बाजूला अर्चना पाटील म्हणजे चाकूरकर ह्या त्यांच्या विरोधात लढतायत. तर त्याच्यामुळे आता सध्या तरी महाविकास आघाडीकडे लिंगायत उमेदवार कोणी नाही. तर या मतदारसंघात जर लिंगायत उमेदवार दिला असता तर त्याचा सगळ्यांना सगळ्याच मतदारसंघांमध्ये फायदा झाला असता, परंतु तो दिला नसल्याची एक नाराजी आहे. दुसरी गोष्ट म्हणजे abhimanyu pawar तर ह्यांची जी कार्यशैली आहे, म्हणजे त्यांनी आता तुम्ही उल्लेख केला की उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे ते स्वीय सहाय्यक होते, तर अनेक लोकांना असा एक गैरसमज आहे की abhimanyu pawar हे शासकीय अधिकारी होते आणि ते शासकीय अधिकारी असताना त्यांना देवेंद्र फडणवीस यांनी खास तिकडे पाठवलं, त्यांना उमेदवारी दिली, तर असं झालेलं नाहीये. म्हणजे abhimanyu pawar यांची थोडीशी कारकीर्द आपण पाहायला पाहिजे. ते हे औसा मतदारसंघातील स्थानिक आहेत. लातूर जिल्हा भाजपचे ते सरचिटणीसही होते. जेव्हा दोन हजार चौदा मध्ये जेव्हा भारतीय जनता पक्षाची प्रभारी पद्धत असते तर ओमप्रकाश माथुर नावाचे भारतीय जनता पक्षाचे प्रभारी म्हणून आले होते. तर त्यावेळी एक तरुण कार्यकर्ता म्हणून त्यांच्यासोबत ते स्वीय सहाय्यक म्हणून abhimanyu pawar यांना दिलं आणि त्यांनी त्या काळात खूप काम केलं. म्हणजे ओमप्रकाश माथुर यांनी त्यावेळी सगळं भारतीय जनता पक्षाचं सगळं निवडणूक व्यवस्थापन आहे ते केलं होतं. आणि त्यांचं काम पाहून नंतर जेव्हा देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री झाले त्यांनी abhimanyu pawar यांना स्वतःकडे घेतलं स्वीय सहाय्यक म्हणून. आणि त्या काळातही त्यांचा औसाशी खूप संपर्क होता. आणि हा सगळा संपर्क असताना आणि ही जी जागा आहे ही जागा आतापर्यंत शिवसेनेच्या ताब्यात होती. म्हणजे भारतीय जनता पक्ष शिवसेना युतीमध्ये शिवसेनेकडे होती. तर त्याच्यामुळे भाजपचं नेतृत्व तिथं काय असं फारसं मोठं तयार झालं नव्हतं. तर त्याच्यामुळे देवेंद्र फडणवीस यांनी जे राज्यात अनेक प्रयोग केले की तरुण आणि अशा युवा कार्यकर्त्यांना संधी द्यायची, त्यांच्या माध्यमातून विकासाचे प्रकल्प राबवायचे, तर त्याच्यामध्ये त्यांनी abhimanyu pawar यांना निवडलं आणि त्यांना दोन हजार एकोणीस मध्ये उमेदवारी दिली आणि त्यांनी खूप चांगल्या मतांनी म्हणजे जवळजवळ पन्नास हजारापेक्षा जास्त मतांनी त्यांनी विजय मिळवला आणि तेही बसवराज पाटील यांच्यासारख्या मुरब्बी नेत्याविरुद्ध त्यांचा विजय होता. तर त्याच्यामुळे abhimanyu pawar यांची कार्यशैली पाहता त्यांना आत्ता तरी मला असं वाटतं की अडचण नाही. आता एक त्यात म्हणतायत की आता जे लोकसभेच्या निवडणूक हा आपण फुटपट्टी वापरतोय सगळ्यासाठी, तर लोकसभा निवडणुकीमध्ये या मतदारसंघातून ओमराजे निंबाळकर यांना पस्तीस हजाराचं मताधिक्य मिळालं होतं. पण आपल्याला माहिती आहे, म्हणजे तुम्ही भेटलाय ओमराजे यांना अनेकदा, तर ओमराजेंचं जी मतं आहेत ना ती त्यांची मतं आहेत, म्हणजे ती त्यांचा जो वैयक्तिक संपर्क आहे, त्यांचा करिश्मा आहे, तर ती मतं आहेत. तर ती मतं त्यांच्या उमेद ते त्यांनी सांगितल्यामुळे उमेदवाराकडे येतील याची जरा शक्यता मला तशीच कमी वाटते.
बरोबर. एकूणच हा जो मतदारसंघ आहे तो काही म्हटलं तरी लातूर जिल्ह्यातला आहे, त्यामुळे <clears throat> Vilasrao देशमुखांच्या ज्या फॅमिलीचा, अमित देशमुख असतील, धीरज देशमुख असतील, यांचा प्रभाव म्हणून त्या मतदारसंघावर काही प्रमाणात आहे, त्याचा कितपत त्रास अभिमन्यू पवारांना होऊ शकतो?
ह्या मतदारसंघात आहे ना आपण म्हणजे आपण परवा दिवशी चर्चा करताना अमित देशमुख यांच्या विरोधात भाजपने कधी असा स्ट्रॉंग उमेदवार दिला नव्हता किंवा विलासराव देशमुख यांच्या बाबतीत भाजपकडून कधी स्ट्रॉंग उमेदवार दिला जात नव्हता अशी चर्चा केली होती. या मतदारसंघातही तसे congress अंतर्गत राजकारण इथं खूप मोठ्या प्रमाणात आहे. म्हणजे दिनकर माने यांचा उल्लेख आपण केला, म्हणजे दिनकर माने एकोणीशे नव्याण्णव आणि दोन हजार चार साली आमदार होते. तर हे आमदार होते ते ते कुणाचे आमदार होते तर ते विलासराव देशमुख यांचे आमदार होते. शिवराज पाटील चाकूरकर माजी केंद्रीय गृहमंत्री, तर ह्यांचा उमेदवाराला पाडण्यासाठी म्हणून दिनकर माने यांना विलासराव देशमुख आणि त्यांच्या सगळ्या परिवाराकडून ताकद दिली जायची आणि त्याच्यामुळे दिनकर माने निवडून यायचे. तर त्याच्यामुळे congress अंतर्गत इतकी गटबाजी, म्हणजे या सगळ्या गटबाजीला वैतागूनच बसवराज पाटील निघून गेले होते. या गटबाजीला वैतागूनच अर्चना पाटील चाकूरकर यांनी आता नुकतंच भाजपमध्ये प्रवेश केला आणि अमित देशमुख यांच्या विरोधात लढतायत. तर त्याच्यामुळे अमित देशमुख यांचा साहजिकच पाठिंबा असणार आहे तो यांना असणार आहे, दिनकर माने यांना असणार आहे. पण त्यांची एक अडचण अशी झालेली आहे की लिंगायत समाजाचा उमेदवार नसल्यामुळं आणि एका बाजूला इकडे लिंगायत समाजाचा उमेदवार असल्यामुळे त्यांच्या मतदारसंघात तर त्यांना इथे फार काही करता येत नाही. आणि या मतदारसंघाचं आणखी एक वैशिष्ट्य असं की ह्या मतदारसंघ म्हणजे ausa taluka तर पूर्ण आहेच, परंतु निलंगा तालुक्यातले अडुसष्ट गावे या मतदारसंघात आहे आणि या गावांवर संभाजी पाटील निलंगेकर यांचा प्रभाव आहे. संभाजी पाटील निलंगेकर हे आता जरी भाजपमध्ये असले तरी म्हणजे जे मधल्या काळामध्ये संभाजी पाटील निलंगेकर थोडीशी नाराज असल्याच्या वगैरे चर्चा होत्या, कारण त्यांच्यात आणि abhimanyu pawar यांच्यात सुप्त संघर्ष होता काही काळ, परंतु आता गेल्या काही महिन्यामध्ये तो सुप्त संघर्ष कमी झालेला आहे. त्याच्यामुळे संभाजी पाटील निलंगेकरांची ताकद आहे ती अडुसष्ट गावातली, ती सगळी ताकद ही abhimanyu pawar यांना मिळणार आहे.
अच्छा, म्हणजे <clears throat> निलंगेकरांची त्या अडुसष्ट गावातली जी मदत आहे ती जर खरंच प्रामाणिकपणे abhimanyu पवारांना झाली तर त्यांचा विजय तुम्ही आता जसं सांगितलं त्या प्रमाणात तो विजय सोपा होऊ शकतो. पण एकूण हा जो मतदारसंघ आहे, आता सुरुवातीपासून आपण म्हणतो की लिंगायत समाजाचा प्रभाव आहे, तर खरंच त्या मतदारसंघातलं जाती गणित साधारणपणे सांगता येईल?
हा, म्हणजे ह्या मतदारसंघामध्ये म्हणजे अगदी ढोबळमानाने सांगूयात आपण आपण आकडेवारी, तर साधारणतः चोवीस टक्के मराठा, बावीस टक्के लिंगायत समाज, साधारणतः बारा ते तेरा टक्के मुस्लिम समाज आणि बारा ते तेरा टक्केच दलित समाज. तर यातला आता कसं आहे की लिंगायत समाज जो आहे तो लिंगायत समाज हा म्हणजे बावीस टक्के म्हणजे खूप मोठी संख्या आहे. म्हणजे महाराष्ट्रात मला असं वाटत नाही म्हणजे इतके मोठ्या संख्येने महाराष्ट्रात लिंगायत समाज असलेले मतदारसंघ खूप थोडे असतील. आणि त्यातही गेल्या लोकसभा निवडणुकीमध्ये मराठा, मुस्लिम आणि दलित हे जे एकत्रीकरण झालं होतं तर त्याच्यामुळे त्यावेळेस ओमराजे निंबाळकर यांना मोठा मताधिक्य मिळालं होतं, परंतु आता ती परिस्थिती राहिली नाहीये. आणि हे जे जातीय गणित आहे या जातीय गणिताला abhimanyu pawar यांनी एक छेद असा दिलाय की abhimanyu pawar तुम्ही म्हणजे बोलला असाल अनेकदा त्यांच्याशी, एमपीएससीचे आपले विद्यार्थी असतात त्यांचे प्रश्न सोडवतात, राज्यातील शिक्षकांचे प्रश्न सोडवतात, म्हणजे ते फक्त केवळ त्या मतदारसंघापुरते राहत नाहीत किंवा त्या भागापुरते राहत नाहीत. तर त्याच्यामुळे त्यांच्या बाजूने म्हणजे अगदी दलित मुस्लिम समाजातले हे अनेक कार्यकर्ते त्यांचे काम करतायत. दुसरी गोष्ट म्हणजे हा मतदारसंघ लातूर पासून फक्त वीस किलोमीटर अंतर, म्हणजे औसा वीस किलोमीटर अंतरावर आहे, परंतु या मतदारसंघाचा विकासच झाला नव्हता.
बरोबर.
म्हणजे थोडंसं ते म्हणजे विलासराव देशमुख यांच्यासारखा प्रचंड ताकदीचा नेता असल्यामुळं इथलं नेतृत्व कायम खुजं राहिलं आणि यांना काहीच करता आलं नाही. म्हणजे अगदी आता दिनकर माने मी मगाशी म्हटलं की ते विलासराव देशमुख यांच्या कृपेने निवडून यायचे, बसवराज पाटील यांचंही तसंच होतं. तर त्याच्यामुळे या मतदारसंघामध्ये विकासच झाला होता. म्हणजे सगळा विकास जो आहे तो सगळा विकास म्हणजे ते औसेच्या पुढे जायचा विकास. आणि निलंग्यातही तोच प्रॉब्लेम व्हायचा की निलंगा तालुक्यामध्ये एका बाजूला संभाजी पाटील निलंगेकर जरी मंत्री होते, आमदार होते, तरीही या गावं आपल्या मतदारसंघात नाही, त्याच्यामुळे त्यांच्याकडे दुर्लक्ष व्हायचं. abhimanyu pawar जेव्हा तिथे गेले तर त्यांनी त्या गावांमध्ये शेतरस्ते ही त्यांची एक कल्पना होती आणि त्या शेतरस्त्यांची कामं त्यांनी खूप मोठ्या प्रमाणावर केली. सगळ्यात त्यांचं महत्वाचं काम म्हणजे किल्लारी सहकारी साखर कारखाना, तो सहकारी साखर कारखाना त्यांनी पुनरुज्जीवित केला. म्हणजे आता नुकतंच आपण पाहिलं असेल की देवेंद्र फडणवीस यांनी बावीस कोटी रुपयाची थक हमी म्हणजे मार्जिन लोन ज्याला म्हणतात ते किल्लारीच्या साखर सहकारी साखर कारखान्याला दिलं. आपल्याला एक लक्षात ठेवावं लागेल की आपण असं म्हणतो, म्हणजे आता परवा दिवशी अमित शहांची एक सभा झाली आणि त्यात त्यांनी एक उल्लेख केला होता, म्हणजे त्यातला अनेकांना तो उल्लेख वाटून की असं आश्चर्य वाटलं की शरद पवार यांच्या काळात आपण असं म्हणतो की शरद पवार म्हणजे साधारणतः सहकारातलं खूप कळतं, साखर धंद्याचे तज्ज्ञ, साखर कारखानदारीला त्यांनी खूप मदत केली. पण अमित शहांनी जी आकडेवारी सांगितली की साधारणतः शरद पवारांच्या काळात शंभर सहकारी साखर कारखाने जे आहेत ना ते एकतर आजारी पडले, बंद पडले आणि त्याच्यामध्ये हा किल्लारी सहकारी साखर कारखाना आणि आणखी एक सहकारी साखर कारखाना आहे. देवेंद्र फडणवीस यांनी जेव्हा त्यांनी मुख्यमंत्री होते तर त्यावेळेस त्यांनी ह्या सहकारी साखर कारखान्याला राज्य शासनाच्या बाजूने तर मदत केली, परंतु राष्ट्रीय सहकारी निगम जे आहे तर त्या निगमच्या माध्यमातून ह्या सहकारी साखर कारखान्याला त्यांनी खूप मदत केली. त्यानंतर अमित शहा सहकार मंत्री झाले. अमित शहांनी सहकार मंत्री झाल्यानंतर साखर कारखाने म्हणजे सगळ्यात महत्वाचा प्रश्न होता, म्हणजे तो तर प्रश्न मला असं वाटतं की congress च्या काळामध्ये हा प्रश्न वर्षानुवर्षे सुटला नव्हता.
सलग पंधरा वर्ष तर त्याच्यावर चर्चा होती,
प्राप्तिकराचा हा प्राप्तिकराचा प्रश्न त्यांनी सोडवला आणि देवेंद्र फडणवीसांनी सतत त्याच्यासाठी, कारण कसं आहे की आपल्याला एक माहिती आहे की महाराष्ट्रातल्या सहकारी साखर कारखान्याशिवाय दुसऱ्या इतर राज्यात काही हा प्रश्न नाही, तर त्याच्यामुळे देवेंद्र फडणवीसांनी तो केला.
नाहीच आहे तो प्रश्न.
आणि मुख्य म्हणजे हा किल्लारी सहकारी साखर कारखान्यासाठी त्यांनी abhimanyu pawar यांना ताकद दिली. आणि आता तिथल्या म्हणजे या भागामध्ये रोजगार अजिबात नाही, म्हणजे जो आहे तो सगळा लातूरला तुम्हाला जावं लागतं, तर त्याच्यामुळे किमान एक सहकारी साखर कारखाना सुरू झाला हे त्यातलं फार मोठं म्हणजे abhimanyu pawar यांचं काम सांगता येईल.
एकूण काय तर अविनाशजींनी आपल्याला हा मतदारसंघ समजून सांगायचा प्रयत्न केला, आपण त्यांच्याकडून तो समजून घ्यायचा प्रयत्न केला. एकूण त्यांनी जे सांगितलं त्यावरून हा मतदारसंघ abhimanyu pawar यांसाठी याच्यासाठी थोडासा सोपा झालाय असं त्यांच्या एकूण विश्लेषणावरून दिसत आहे. प्रत्यक्ष आपल्याला निवडणुकीच्या निकालात कळेल नेमकं काय होतंय. आज आपण या मतदारसंघाच्या विश्लेषणात इथंच थांबूया. पुन्हा भेटूया नव्या व्हिडिओसोबत. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.